श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशी हिंदू पंचांगातील एक तिथी आहे. या तिथीला पद्म एकादशी असेही म्हटले जातं. आषाढी एकादशी वारकऱ्यांसाठी सर्वात मोठा उत्सव असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची उपासना केल्यास सर्व पापांचे निवारण होते असे मानले जाते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणूनच व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि तुमची सेवा भगवंतापर्यंत पोहोचते. तुम्हाला इतर एकादशीचं पुण्य देखील लाभतं. म्हणूनच या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीचं व्रत किंवा उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळी तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत ठेवतात. पण अगदीच तुम्हाला व्रत किंवा उपवास करणं शक्य नसेल तर एकादशीच्या दिवशी काही सेवा व उपाय करूनही तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळू शकते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करणं शक्य नाही झालं किंवा कोणतीच सेवा करणं शक्य नाही झालं तर हा एक साधा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि या उपायामध्ये गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. हा उपाय केल्याने तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि विठ्ठलाच्या कृपेने तुमची अडलेली कामे देखील मार्गी लागतील. कारण गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. कोटी म्हणजे कोटी नाही तर प्रकार. यामध्ये गायीमध्ये 33 प्रकारच्या देवता वास करतात. या देवता आहेत 12 आदित्य, 8 वसू आणि 11 रुद्र आणि 2 अश्विन कुमार, हे मिळून 33 होतात. हिंदू धर्मात गायीचं महत्त्व मोठ्या प्रमाणात आहे. भगवान शिवांचे आवडते बिल्वपत्र हे शेणापासून तयार झाले आहे. ऋग्वेदाने गायीला अघन्या म्हटले आहे. गाय ही अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. पौराणिक मान्यता आणि आख्यायिकेनुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले होते आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय किंवा गायीची सेवा करायची आहे. कारण आषाढी एकादशी ही भगवान विठ्ठलाला समर्पित आहे आणि विठ्ठल हे श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. त्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी किंवा आषाढी एकादशीचा उत्सव साजरा केला जातो. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. हा दिवस खूप शुभ मानला जातो. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे 4 महिने या अवस्थेत असतात. त्यामुळे या काळाला चातुर्मास देखील म्हणतात. यंदा आषाढी एकादशी 6 जुलै रोजी म्हणजेच उद्या रविवारी असणार आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला या उपायासोबतच काही महत्त्वाची कामं देखील घरामध्ये करायची आहेत.
खरं तर आषाढी एकादशीला पंढरपुरात जाऊन पांडुरंगांचे दर्शन घ्यावे, पण असं असलं तरी प्रत्येकालाच हे करणं शक्य नाही. त्यामुळे आपण घरच्या घरी अगदी साधेपणाने श्रीहरी विष्णूंची, विठ्ठलाची पूजा उपासना करू शकतो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठावे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. उद्याच्या दिवशी न चुकता हळदीच्या पाण्याचा सडा टाकावा. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील उद्याच्या दिवशी चिमूटभर हळद टाकावी, कारण हळद ही पांडुरंगांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे चिमूटभर हळद टाकून उद्याच्या दिवशी आंघोळ करावी. स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. घरातील देवी देवतांची पूजा करावी. तसंच आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा पांडुरंगांची म्हणजेच विठ्ठल रखुमाईची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तर त्या मूर्तीचं पंचोपचार पूजन करावं. मूर्तीवरती उद्या अभिषेक करावा पाण्याने किंवा पंचामृताने किंवा दुधाने. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यावं. मूर्तीला गंध, अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करावी, तुळस अर्पण करावी, धूप दीप लावून आरती करावी. पूर्ण पूजा झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आणि श्री हरी विष्णूंच्या सहस्त्रनामाचा जप करावा आणि भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा. श्री विष्णूंची आरती करून तुमच्या आणि कुटुंबाच्या कल्याणाची प्रार्थना करावी. आषाढी एकादशीचा उपवास करावा. या दिवसापासून 4 महिन्यासाठी आपल्या आवडत्या पदार्थांचे सेवन देखील त्यागले जाते. काही मंडळी हे 4 महिने परान्न सेवन करत नाहीत, काही मंडळी एकभुक्त राहतात, काही जण नक्तव्रत म्हणजे केवळ रात्रीचे भोजन करतात. या साऱ्या व्रतांना गोविंद शयन व्रत असे एकच नाव आहे. या एकादशीला पद्मा एकादशी असंही नाव आहे. हे करणं शक्य नसेल तर केवळ उपवास करावा. उपवासामध्ये दूध, फलाहार, फराळी पदार्थ तुम्ही घेऊ शकता. आणि ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी सात्विक भोजन घ्यावं, म्हणजेच अगदीच खूप मसालेदार पदार्थ खाणं, तळलेलं तिखट पदार्थ खाणं हे टाळावं आणि मन शांत स्थिर ठेवावं, नामस्मरण करावं. कारण आपण कोणतीही केलेली सेवा ही भगवंतापर्यंत पोहोचते, पण त्यासाठी आपलं मन शांत स्थिर असणं महत्त्वाचं आहे. आणि उपवास नाही केला तरी आपली सेवा भगवंतापर्यंत पोहोचते ती नामस्मरणाने. त्यामुळे तुम्हाला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या मंत्राचा जप करत राहायचा आहे, नामस्मरण करत राहायचं आहे. तुम्ही उपवास करणार असाल तर दिवसभर तुम्हाला हा उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी तुम्हाला हा उपवास जो आहे तो विठ्ठलाला नैवेद्य दाखवल्यानंतरच दुपारी सोडता येतो. आता तुम्हाला उपवास करायचा नसला तरी आदल्या दिवशी म्हणजेच आज दशमीच्या दिवशी तसंच द्वादशीच्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही आणि सात्विक भोजनच घ्यायचं आहे. आता ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी केवळ हा साधा सोपा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर उद्याच्या दिवशी मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा. विठ्ठलाच्या मूर्ती शेजारीच तुम्हाला ही मूर्ती ठेवायची, मूर्तीचं विधिवत पूजन करायचं आहे.
त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला देखील महत्त्व आहे, त्यामुळे तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावायचा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे कोणतं तूप तुमच्या घरात असेल त्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ कापूर आरती देखील करायची आहे. उद्याच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत, तुळशीला चुकूनही जल अर्पण करू नये, कारण तुळशीचं श्रीहरी विष्णूंसाठीचं व्रत असतं. ही गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. आता त्यानंतर आपल्याला एकादशीचा हा अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून म्हणजेच रविवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार करू शकता. हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या गोशाळेमध्ये जाऊन करता येईल किंवा जवळपास तुमच्या एखादी गाय असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. पण गाय मिळालीच नाही तर मग हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे हे देखील मी पुढे शेअर करेल. तर या उपायासाठी काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. या ताटावरती तुम्हाला सर्वप्रथम कुंकुवाने ओलं कुंकू करायचं आणि या कुंकुवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह जे आहे ते भगवान श्री हरी विष्णूंचं प्रतीक आहे आणि आषाढी एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे त्या ताटामध्ये स्वस्तिक काढायचं, परिपूर्ण काढायचं, मधोमध 4 बिंदू, साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते ती ठेवायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला तुमच्या घरात असलेला गूळ देखील थोडासा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तुमच्या देवघरात असलेल्या गाईला अर्पण करायचा आहे. आता नैवेद्य कसा दाखवायचा हे सर्वांनाच माहिती आहे की खाली तुम्हाला भरीव चौकोन करायचा आहे, त्यावरती हे ताट ठेवायचं आणि ताटाभोवती तुम्हाला तुळशीपत्र फिरून ते तुळशीपत्र त्यावरती म्हणजेच गूळ खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला जवळच असलेल्या गोशाळेमध्ये जायचं आहे. त्यासाठी एक ताट घ्यायचं ज्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा, धूप घ्यायचा, फुलं घ्यायचं आहे, एक कलश भरून पाणी घ्यायचं आणि आपण जो नैवेद्य देवघरातील गाईसमोर ठेवला होता गूळ खोबऱ्याचा तो घ्यायचा, केळी घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन जवळच असलेल्या गोशाळेमध्ये जायचं आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करू शकता. घराजवळ गोशाळा नसेल तर घराच्या आसपास एखादी गाय असेल, भले ती शेजाऱ्याची का असेना, तिथे जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता गाईजवळ गेल्यानंतर गाय जर बसलेली असेल तर तिला उठवायचं नाही, पण गाय जर उभी असेल तर गाईच्या चारही पायावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर गाईच्या कपाळी कुंकू लावायचं, हळद लावायची, अक्षदा, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि जो नैवेद्य आपण नेला होता तो नैवेद्य आपल्याला म्हणजेच गुळ खोबऱ्याचा तसंच या केळीचा नैवेद्य गाईला मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत खाऊ घालायचा आहे.
हा उपाय करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. गाईला शक्य असल्यास 11 प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घालत असताना देखील सतत विठ्ठलाचं नामस्मरण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला सतत जप करत राहायचा आहे. तसं तर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक एकादशीला सर्व देवी देवतांचा उपवास असतो, व्रत असतं, त्यामुळे देवी देवतांना एकादशीच्या दिवशी अन्न अर्पण केलं जात नाही. म्हणूनच गाईला ही वस्तू खाऊ घालत असताना आपल्याला अन्न खाऊ घालायचं नाही, तर उपवासाला चालणारे पदार्थच खाऊ घालायचे, ज्यामध्ये गूळ खोबरं असेल किंवा केळी असेल. केळी ही तर पिवळ्या रंगाची असल्याने भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे, कारण पिवळे फुलं असतील, पिवळं चंदन असेल किंवा पिवळी हळद असेल ती त्यांना आवडती आहे. त्यामुळे पिवळी केळी जी आहे ती आपण गाईला खाऊ घातल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात, कारण केळी ही त्यांना अत्यंत प्रिय आहे. तर ह्या वस्तूंचा नैवेद्य आपल्याला गाईला अर्पण करायचा आहे. आता जर घराच्या आसपास तुमच्या गाय नसेलच तर मग तुम्ही हा उपाय कशा प्रकारे करणार, किंवा तुमच्या घरातही गायीची मूर्ती नाही तर मग अशा वेळेस तुम्ही गाईच्या नावाने तुमच्या देवघरासमोरच हा नैवेद्य अर्पण करायचा. थोडा वेळानंतर म्हणजे अगदी 10 ते 15 मिनिटं तो नैवेद्य तुम्हाला देवघरासमोरच ठेवायचा आहे. त्यानंतर तो नैवेद्य म्हणजेच गूळ खोबरं तसंच केळी जी आपण देवघरासमोर ठेवलेली होती ती तिथून उचलायची आहे. तुमच्या घराच्या आसपास जर छोटी मुलं असतील त्या छोट्या मुलांना तुम्ही हा नैवेद्य किंवा प्रसाद जो आहे तो देऊ शकता, कारण लहान मुलं देवासमानच असतात. मग ती मुलं तुमच्या शेजारची असतील किंवा आसपासची मुलं असतील, कारण गाय जर नाहीच मिळाली तर मग हा उपाय करायचा नाही का? तर आपल्याला उपाय तर करायचा आहे, पण प्रत्येकाच्या घराच्या आसपास गाय असेलच असं नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी अन्नदानाला म्हणजेच दानाला महत्त्व आहे. मग तुम्ही केळीचं दान करा, तुमच्या यथाशक्ती तुम्ही वस्त्रदान करा, तुम्ही पैसे देखील या दिवशी दान करू शकता. गरीब गरजू लोकांना दान केल्यामुळे देखील भगवंत प्रसन्न होतात. नामस्मरण, दान धर्म आणि तुमच्या शुद्ध पवित्र अंतःकरणाने केलेली सेवा जी आहे ती भगवंतापर्यंत पोहोचतेच. त्यामुळे उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला ही सेवा मात्र आवर्जून करायची आहे. जवळच असलेल्या गाईजवळ जाऊन ही जी वस्तू आहे ती तुम्ही खाऊ घालू शकता. गाय आसपास नसेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही अन्नदान करा, केळीचं दान करा गाईच्या नावाने, किंवा तुम्ही यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार दानधर्म करायचा आहे. आणि अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय जो आहे तो तुम्हाला करता येईल. पण ज्यांना शक्य आहे, ज्यांच्या घराच्या आसपास गाय आहे, भले ती शेजाऱ्यांची का असेना, तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी जर तुमची अडचण असेल तर तुमच्या पतीकडून किंवा तुमच्या मुलांकडून किंवा तुमच्या सासू सासऱ्यांकडून हा उपाय तुम्ही आवर्जून करून घेऊ शकता. फक्त जर सुतक वगैरे घरामध्ये पडलेलं असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यासाठी तुम्ही नामस्मरणाची सेवा करू शकता, कारण सांगितल्याप्रमाणे नामस्मरणामध्ये खूप प्रचंड ताकद आहे. किती घरामध्ये अडचणी असतील, सुतक विटाळ असेल तरी देखील ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता, कारण ही तिथी वर्षातून एकदाच येते आणि या दिवशी सर्व देवतांचं तेज हे एकवटलेलं असतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही चुकू नका आणि सांगितलेल्या सेवा तुम्ही घरामध्ये नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आषाढी एकादशीच्या विठ्ठलमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.